आज सरडेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार गोकुळ हनुमंत कोकरे पूर्ण कागदपत्राच्या आधारे आम्ही फॉर्म भरला असताना फक्त विरोधकांना हरण्याच्या भीतीपोटी त्यांनी चुकीचं ऑब्जेक्शन घेऊन आमचा अर्ज बेकायदेशीररित्या बाद करण्याचं जे काम केलेलं आहे आणि तात्पुरते म्हणून सरपंच पदाची निवडणूक स्वतःकडे निवडून आलेले आहेत, त्यांना जो दिलेला निकाल आहे तो आम्हाला मान्य नाही. सदरच्या निकालाच्या विरोधात आम्ही अपिलात जाऊन नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री आहे. आणि जो बेकायदेशीर झालेला सरपंच आहे तो काही दिवसात पायउतार त्या ठिकाणी करण्याची वेळ त्यांच्यावरती येणार आहे. त्यामुळे त्यांनी जो सरपंच पदाचा भार स्वीकारताच समाजकंटक वगैरे वगैरे जे काय बोलत आहेत त्यांना कशा पद्धतीने आमच्याकडे बहुमत होतं हे आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस आम्ही त्यांना दाखवून देऊ की जनतेच्या मनातील कोण सरपंच होता. त्याचबरोबर त्या ठिकाणी कसा आमच्यावरती डॉक्युमेंट पूर्ण असताना देखील अन्याय झाला व चुकीच्या पद्धतीने निर्णय झाला ते आमचे वकील साहेब सांगतील डिटेल्समध्ये.
जी सरपंच निवडणुकीसाठी जो प्रोग्राम लावला होता त्या ठिकाणी गेलो असता आमचा उमेदवार जो आहे हा जनरल कॅन्डिडेट म्हणून निवडून आलेला होता ग्रामपंचायतला आणि आता जी ग्रामपंचायतची सरपंच पदाची जागा होती ही OBC कॅन्डिडेटसाठी होती आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म भरला असता त्याच्यासोबत जात पडताळणीसाठी प्रमाणपत्र मागण्यासाठी जी रिसिप्ट आहे समाज कल्याण विभागाची ते अर्जासोबत जोडून दिली होती, तसेच जात प्रमाणपत्र जोडून दिले होते. हे सर्व कागदपत्र अर्जासोबत दिलेले असताना देखील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या कागदपत्रांची कुठलीही पाहणी न करता आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियममधील कलम 10 व 13 या तरतुदींचं कुठलेही पालन न करता निवडणूक प्रक्रिया कशी असते त्याच्यासोबत दिलेली जी जात प्रमाणपत्राची रिसिप्ट आहे आणि जात प्रमाणपत्र निवड झाल्यानंतर 6 महिन्यांनी द्यायचं असतं याचा कुठलाही उल्लेख न करता बेकायदेशीरपणे जो राजकीय दबावाला बळी पडून जो निर्णय दिलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे आणि सदरचा जो निर्णय आहे याच्या विरुद्ध आम्ही वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करून त्याच्यामध्ये निश्चितच न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सदरचा जो निवड प्रक्रिया झालेली आहे हे अतिशय बेकायदेशीर आहे. तसेच सरडेवाडी ग्रामस्थांना हा जो निर्णय आहे हा पारदर्शक प्रक्रिया न झाल्याने ही ग्रामस्थांना देखील मान्य नाही आणि नक्कीच आम्ही अपील दाखल करून आमच्या उमेदवाराचा अर्ज कसा वैध आहे आणि त्यानंतर नव्याने नवी निवडणूक प्रक्रिया लावण्याचं काम नक्कीच येणाऱ्या पुढील काळामध्ये करणार आहे.